रोहित पवारांच्या बारामती ॲग्रोवर ईडीची छापेमारी, 6 ठिकाणी तपास सुरू. बारामती ॲग्रो कथित गैरव्यवहाराप्रकरणी मुंबईसह 6 ठिकाणी ईडीने छापेमारी केलेली आहे. आमदार रोहित पवार यांच्या बारामती ॲग्रो कंपनीवर केंद्रीय तपास यंत्रणेने आज छापेमारी केली. सकाळपासून बारामती ॲग्रोच्या 6 कार्यालयावर ईडीकडून तपास करण्यात येतोय. गेल्या वर्षी रोहित पवार यांना याबाबत नोटीस आली होती. आता त्यांच्या कंपनीवर छापेमारी करण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार ईडीने छापेमारी केल्यानंतर कंपनीत इतर कोणालाही प्रवेश देण्यात येत नाही. आमदार रोहित पवार यांनी याबाबत सूचक वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय की हा आहे स्वाभिमानी महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारांचा चेहरा, ज्यांनी पिढ्यानपिढ्या महाराष्ट्र धर्म जपला आणि वाढवला. अन्यायाविरोधात प्रसंगी संघर्ष करण्याची शिकवण या महान विभूतींनी दिल्याने महाराष्ट्र भूमीला संघर्षाचाही प्रदीर्घ इतिहास आहे. म्हणून मराठी माणूस या नात्याने महाराष्ट्र धर्म जपण्यासाठी आणि टिकवण्यासाठी प्रत्येकाला संघर्षाची तयारी ठेवावी लागेल. बारामती ॲग्रो कंपनीवर तपास यंत्रणेची धाड टाकल्याची सूत्रांची माहिती आहे. बारामती ॲग्रो कंपनी आमदार रोहित पवार यांची कंपनी आहे. बारामती तालुक्यातील पिंपळी येथील बारामती ॲग्रोच्या कंपनी आहेत. आज सकाळी तपास यंत्रणा येथे पोहोचली. सकाळी 8 ते 8:30च्या दरम्यान हे अधिकारी तेथे पोहोचले आहेत. तेव्हापासून चौकशी सुरू आहे. त्याशिवाय मुंबईसह इतर ठिकाणी धाडी मारलेल्या आहेत. दरम्यान रोहित पवार यांना गेल्या वर्षी बारामती ॲग्रो कंपनीतील कथित गैरव्यवहाराप्रकरणी नोटीस मिळालेली होती. या प्रकरणी रोहित पवार यांनी दोन मोठ्या नेत्यांवर निशाणा साधलेला होता. त्यांच्या सांगण्यावरून माझ्या कंपनीत छापेमारी झाल्याचं ते सांगत होते. Bureau report, SBN Marathi, Pune.